शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा ६वा हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही महिन्यापासून शेतकरी या हप्त्याची वाट पाहत होते आणि आता त्यांची प्रतीक्षा संपली आहे. विशेष म्हणजे काही शेतकऱ्यांना मागील थकीत हप्ते एकत्र मिळाले आहेत. मित्रांनो, 2 एप्रिल 2025 पासून हा निधी वितरणाला सुरुवात झाली असून तब्बल 2170 कोटी रुपये शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार आहेत. मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून शेतकरी बांधव नमो शेतकरी सन्मान निधी 6व्या हप्त्यासाठी उत्सुक होते. 24 फेब्रुवारीला पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या 19वा हप्ता जमा झाला होता. तेव्हा अनेकांना वाटला होता की नमो शेतकरी योजनेचाही हप्ता येईल, पण तसा झाला नाही आणि शेतकऱ्यांमध्ये थोडी नाराजी पसरली होती. शेतकऱ्यांनी शासनाकडे सातत्याने विचारणा केली आणि अखेर त्यांच्या मागणीला यश मिळाला. राज्य सरकारने निधी मंजूर केला आणि आता हप्ते जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, हा निधी 31 मार्च पूर्वी जमा होईल असा शासनाचा म्हणणं होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे थोडा उशीर झाला. आता मात्र शासनानं गती घेतली आहे. ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ते मिळाले नव्हते त्यांना थकीत रक्कम आणि 6वा हप्ता एकत्र जमा होत आहे. काहींना यापूर्वी 2-3 हप्ते मिळाले होते, तर काहींना एकही नाही. आता सर्वांना एकत्रित लाभ मिळाला असल्याने शेतकऱ्यांचा चेहरा खुलला आहे. ही रक्कम त्यांच्या शेतीसाठी आणि रोजच्या गरजासाठी मोठा आधार ठरणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.